रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अभिनंदन कोल्हापुरे यांच्या खून प्रकरणी मुख्य संशयिताला तपासासाठी फिरवले. कबनूर येथे खाजगी बँकेचे विभागीय व्यवस्थापक अभिनंदन जयपाल कोल्हापुरे यांच्या खून प्रकरणी अटकेत असलेल्या मुख्य संशयिताला शिवाजीनगर पोलिसांनी शनिवारी रात्री तपासासाठी घटनास्थळी तसेच कबनूर परिसरात फिरवलं. आणखीन एका अल्पवयीन संशयिताला ताब्यात घेण्यात आलं असून त्याची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे.
कबनूर येथे अभिनंदन कोल्हापुरे यांचा चार दिवसापूर्वी खून करण्यात आला होता. या प्रकरणी पंकज संजय चव्हाण, रोहित जगन्नाथ कोळेकर, विशाल राजू लोंढे व आदित्य संजय पोवार, विवेक विठ्ठल साळुंके आणि ओंकार विकास राऊत यांना अटक केली आहे. पोलीस कोठडीची मुदत संपल्याने न्यायालयात हजर केलं असता आणखीन एक दिवसाची वाढ केली. याची माहिती पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी दिली. दरम्यान तपासाच्या दृष्टीने मुख्य आरोपी पंकज चव्हाण याला पोलिसांनी घटनास्थळी फिरवले. मृत अभिनंदन कोल्हापुरे याच्या घरापासून ते पेट्रोल पंपाजवळील घटनास्थळापर्यंत पोलिसांनी त्याच्याकडून हल्ल्याचा संपूर्ण क्रम समजून घेतला. यावेळी परिसरात मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी पंकज चव्हाणकडून खुनाच्या वेळेची संपूर्ण माहिती घेतली असून तो कोणत्या मार्गाने गेला, कोणत्या ठिकाणी थांबला आणि नेमका हल्ला कसा घडवून आणला याबाबत सखोल चौकशी करण्यात आली. या प्रक्रियेदरम्यान पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने आणि तपास पथकातील अधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.